राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे वाशिम जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला, म्हणजे दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. बाजार समिती कारंजा आवक तीन हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सरसंदर आहे चार हजार तीनशे नव्वद. या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटल. वाशिम आवक पंधराशे क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास, सरसंदर आहे चार हजार चारशे, जास्तीत दर आहे चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटल. वाशिम अनसी या ठिकाणी आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास, सरसंदर आहे चार हजार पाचशे, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.